हॅलो भावांनो, आपण इथं हनुमान मंदिर कशी चालू आहे. आता आपण सजावट चालू आहे हनुमान मंदिरमध्ये, तर तुम्ही पूर्ण बघा आपला ब्लॉग. चला मग आपण जाऊया आपल्या हनुमान मंदिर पशी.
भीमरूपी महारुद्रा, वज्र हनुमान मारुती, अनारी अंजनी सूता, रामदूता प्रभंजना. जय हनुमान, जय जय हनुमान.
जय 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 जय. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी.
हॅलो भावांनो, तुम्ही बघितलं आता आपण हनुमान मंदिरपाशी आहे आणि सजावट चालू आहे, कारण की उद्या जन्मोत्सव आहे आपल्या हनुमान जन्मोत्सव. तर तुम्ही सर्वांनी या भावांनो, महाप्रसादचं बी आयोजन केलेलं आहे. भावांनो, तुम्ही सर्वांनी या. सकाळी 5 वाजता आपण आरती घेणार आहोत, तरी सर्व भक्तांनी सकाळी ठीक 5 वाजता आपल्या स्टेशनजवळ हनुमान मंदिर येथे उपस्थित राहावे ही नम्र विनंती. चला मग आपण उद्या जन्मोत्सवचा आपण व्हिडिओ ब्लॉग घेऊन येणार आहे आपण. आता तुम्ही सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. चला बाय.